आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बॉबी vade. बॉबी वड्याला तुम्ही पाव पॅटीस, breadpakora, उलटा वडापाव, तुम्हाला जे हवं ते तुम्ही नाव द्या, पण आम्ही तर बॉबी वडेच म्हणतो. माझ्या लहानपणी माझ्या आईबाबांची वडापावची गाडी होती, तर त्यावेळेला आमच्या वडापावासोबत आमचे बॉबी वडेही खूप फेमस होते. खूपच सिंपल रेसिपी आहे, पण नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ही ब्रेडसोबत सुद्धा करू शकता. आम्ही करणार आहोत पावासोबत, म्हणजे काय, एक खाल्ला की पोट भरलं. चला तर मग आज पाहूया बॉबी vade.
बॉबी वड्यांसाठी आपण घेतलेलं आहे चण्याचं पीठ, तेल, भरपूर अशी कोथिंबीर, त्यानंतर आलं आणि लसूण वेगवेगळं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेलं आहे मीठ, कडीपत्ता आणि मिरची एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेतलेली आहेत अर्धा किलो बटाटी घेतलेली आहेत आणि ही उकडवून घेतलेली आहेत दोन शिट्ट्या घेऊन. त्यानंतर आपल्याला लागणार आहे राई, जिरं आणि हळद लागणार आहे. त्याचसोबत लागणार आहे हिंग आणि लागणार आहेत पाव. तर ते पाव मी तुम्हाला नंतरच दाखवते. चला आता आपण ना ठेवलेली आहे कढई. आपली कढई गरम होते. सगळ्यात आधी आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. आता त्यात घालूया आपण थोडंसं तेल, एक दोन छोट्या पळ्या तेल. तेल जर आपलं गरम होते. आता आपण त्यात घालूया जिरं, एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा राई, छान तडतडतंय. आता त्यात घालूया आपण एक चमचा लसूण बारीक टेचलेला. तुम्ही काय करा, जर वेगवेगळा करायचा नसेल ना तर तुम्ही एकदाच केलात एकत्र तरी चालेल. आणि एक छोटा चमचा आलं, त्याचसोबत आपण घालतोय मिरच्या. आपल्याला जशा तिखट हव्या असतील तशा आपण त्या मिरच्या घालायच्या. आम्ही पाच ते सहा मिरच्या बारीक केलेल्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर सात ते आठ पानं कडीपत्त्याची घातलेली आहे. आता हे मिक्स करूया. ही फोडणी सगळ्यात महत्त्वाची असते भाजीसाठी. छान असा खमंग वास सुटलेला आहे. आता त्यात जाईल हिंग, एक छोटा चमचा हिंग. हिंग नक्की घाला, हिंग पोटासाठी खूप चांगलं असतं. हे पुन्हा मिक्स करूया, थोडा लसणाचा वास कच्चा जाईपर्यंत.
आता त्यात जाईल हळद एक छोटा चमचा. पुन्हा मिक्स करूया. आणि आता आपण त्यात घालणार आहोत बटाटी. आपण ही अर्धा किलो बटाटी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे घ्या, कमी जास्त. आता हे परतवूया आणि एकजीव करून घेऊया. पटकन होऊन जाते भाजी, अजिबात वेळ लागत नाही. आता त्यात जाईल चवीपुरतं मीठ आणि वरतून खूप सारी अशी कोथिंबीर. आता हे पुन्हा सगळं एकजीव करून घेऊया. छान असा घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही, पटकन होऊन जाते. संध्याकाळच्या लहान भुकेसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण गॅस बंद करूया. बाजूला ना आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता ना आपण चण्याच्या पिठाचं बॅटर तयार करतोय. त्यात घालतोय चवीपुरतं मीठ. आपण ना मीठ व्यवस्थित मिक्स केलंय आणि बरं आपण हे चण्याचं पीठ ना पाव किलो घेतलेलं आहे. आता यात ना एकदम पाणी नाही घालायचंय, थोडं थोडं पाणी घाला आणि मिक्स करून घ्या. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, असं मीडियम असं बॅ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. शक्यतो हातानेच करा म्हणजे आपल्याला ना अंदाज येतो व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता आपलं चण्याचं बॅटर व्यवस्थित रेडी झालेलं आहे आणि आपल्याला कितपत आणि कसं हवंय तेही तुमच्या लक्षात आलंच असेल पीठ पाहून. आता हे रेडी आहे. मी तुम्हाला मगाशी बोलली होती की आपण मी पाव तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवते. तर आपण ही पावाची लादी घेतलेली आहे, नरम पावाची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ब्रेड पण यूज करू शकता. आता ना हे आपल्याला मधून असे कट करून घ्यायचं आहे आणि मध्ये आपल्याला भरायची आहे बटाट्याची भाजी. असे आपण ना एक चार पाच पाव करून घेऊया.
आई, फोन आला तर उचलू नको, मी आलो पटकन.
ही पहा, अशी आपण ना भाजी यामध्ये स्टफ करणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळ्या पावांमध्ये भाजी स्टफ करणार आहोत. आणि हे आता बंद करून घेऊया. पण हे बघा, हे पाव ना आपल्याला पूर्णपणे असे डीप करायचे आहेत चण्याच्या पिठामध्ये. हे डीप करून झाल्यानंतर आपण घालतोय तेलामध्ये. अशाच प्रकारे आपण सगळे हे असे डीप करणार आणि तेलात सोडणार आहोत. अलगदपणे सोडा. आपण ना दोन्ही बाजूने मस्तपैकी असे क्रिस्पी होऊन द्यायचे आहेत ते. तुम्ही पाहू शकता मस्त असे सुके सुके झालेले आहेत, तुम्हाला दिसतच असतील, कारण ना आपण यामध्ये ना सोडा घातलेला नाही आहे. बऱ्याचदा सोड्यामुळे काय होतं, सोडा घालतो आणि त्यामुळे ना त्याला तेल जास्त खेचलं जातं, त्यामुळे आपण ना आता सोडा घातलेला नाही आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. ब्रेड पटकन शिजले जातात. आपण नरम पाव यूज केलेले आहेत त्यामुळे थोडा वेळ जाईल, एक दोन मिनटं जास्त. आता हे झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण तळून घेणार आहोत.
पटकन असा दोरा.
आपण ना सगळे पाव असेच फ्राय करून घेणार आहोत. वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात.
हे पण झालेले आहेत. आता मी तुम्हाला गरमागरम सर्व करून दाखवते. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपले बॉबी vade मस्तपैकी गरमागरम तयार झालेले आहे. संध्याकाळी मस्तपैकी गरमागरम ह्याचा बेत करा आणि चहासोबत याची याचा आनंद घ्या सहपरिवार. आणि जर आपल्या रेसिपीज आवडत आवडतायत ना, मग आवडतायत ना तर मग सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि आपल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ आणि एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.